Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यामध्ये असणारं खडकवाडी गाव. खडकवाडी हे गाव आहे ते सौंदर्य आणि निसर्गाच्या कुशीत वसलेले गाव आहे. या ठिकाणी आज सामुदायिक ज्ञानमाळा सोहळा या ठिकाणी होणार आहे. ज्ञानमाळा सोहळा आहे तो प्रत्येक माणसाला न परवडणारा सोहळा आहे. प्रचंड मोठा सोहळा या ठिकाणी आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण बघू शकता. दूरवर हा जर आपण पाहाल तर हा जो सोहळा आहे तो आपणाला या ठिकाणी प्रत्येक माणसांच्या मनात एक घर करून राहणारा हा सोहळा आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकता. ढोल ताशा आणि वाद्य वृंदावनाच्या या जयघोषामध्ये हा गंडवाळ सोहळा आहे तो आपणाला बघायला मिळतोय. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा हा गणमाळ सोहळा आहे तो इथून बघायला मिळतोय. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यामध्ये असणाऱ्या आपण खडकवाडी गावामध्ये आहोत. ज्ञानमाळ सोहळा या ठिकाणी मोठा आयोजित करण्यात आला आहे. सर्वसामान्य गरीब माणसांना हा सोहळा तो परवडण्यासारखा नसतो, म्हणून सामूहिक या ठिकाणी गणमाळ सोहळा आयोजित केलेला आपण बघू शकतो. ढोल ताशा आणि वादवृंदनाच्या या जयघोषामध्ये आपणाला हजारोंचा जनसमुदाय आपणाला बघायला मिळतोय. माझ्या पाठीमागे आपण बघू शकाल या ठिकाणी सर्व या ठिकाणी गुरुवर्य मंडळ या ठिकाणी आले. क्षीरसागर महाराज आहेत, त्याचबरोबर मनीषा कानगुडे या ठिकाणी आहे. भव्य दिव्य जर आपल्याला दूरवर बघितलं तर हा जो सोहळा आहे तो प्रत्येक माणसांच्या मनामध्ये घर करून राहणारा सोहळा आहे. आनंद आणि भक्तिरसात वाहून गेलेले खडक वाडीचे संपूर्ण ग्रामस्थ बघायला मिळत आहेत. ढोल ताशा आणि वाद्य वृंदावनामध्ये आनंद आणि भक्तिरसात वाहून गेलेले आपल्याला संपूर्ण या ठिकाणी खडकवाडीकर बघायला मिळतात. आनंद आणि भक्तिरसात वाहून गेलेला हजारोचा जनसमुदाय. खडकवाडी, पुणे जिल्हा, हवेली तालुक्यातील खडकवाडी हे गाव.
खडकवाडी इथल्या हवेली तालुक्यात असणाऱ्या खडकवाडी ह्या गावामध्ये आज ज्ञानमाळ सोहळा आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी बिडकर मॅडम आले आहेत. बिडकर मॅडम, काय आनंद होतोय, काय वाटतं या ठिकाणी?
खूपच आनंद होतोय. कसं आहे, गावकऱ्यांना प्रत्यक्ष मांढर देवीला जाता येतं नाही असं शक्य होत नाही. तर इकडे एक देवीची मिरवणूक दर पौष पौर्णिमेला निघते. आम्ही दर पौर्णिमेला दर पौष पौर्णिमेला इकडे येतो आणि ही मिरवणूक मिरवणुकीत आम्ही सहभागी होतो. आज इथे एक नवचैतन्य जागृत झालेलं आहे आणि एक दैवी शक्ती इथे सोबतच आपल्या वास करते असं जाते. बोलतानाही माझ्या अंगावर अक्षरशः शहारे येत आहेत. मिरवणुकीत सर्वसामान्य लोकांना देवीची सेवे सेवा करण्याची एक संधी प्राप्त होते. त्यामुळे आम्ही मनीषाताईंचे खूप खूप आभार मानतो.
आणि म्हणूनच या ठिकाणी आपण समाज मनाला बिबणारे हे काम आहे. या ठिकाणी मनीषा कानुगडे यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन केलं. गणमाळ्याच्या ह्या दरम्यान आपण बघू शकतो अनेक महिला भगिनींनी ह्या देवाच्या दारामध्ये आनंद आणि भक्तिरसामध्ये फुगडी घातलेली बघायला मिळते. खडकवाडी हे गाव आहे ते निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत वसलेल्या गावाला आपण भेट दिलेले आहे. आज या ठिकाणी गंधमाळ हा सोहळा आहे, तो सर्वसामान्यांना न परवडणारा सोहळा असतो, पण मात्र प्रत्येक माणसांच्या मनात एक वेगळा भाव असतो आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी मनीषा कानुगडे आणि त्याचबरोबर त्यांचे गुरु या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून इथं जी आलेली सर्व मंडळी आहे यांच्यातर्फे अगदी आपण बघू शकतो ज्या लोकांना गंधमाळ करतायत ना अशा लोकांसाठी ही सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण जाणून घेऊया यांच्या मनातल्या भावना. मनीषा, काय आनंद होतोय? प्रत्येक वर्षी नवीन संकल्पना, नवीन प्रेरणा असते. आज या ठिकाणी आपले गुरु बी आलेले आहेत आणि आज समाजासाठी तू काम करते, आज देवीचं काम करते, समाजातल्या विविध घटकांसाठी काम करते, काय आनंद होतोय?
मला तर खूपच आन आनंद होतोय अत्यंत, कारण अ, दोन वर्षापूर्वी तर मला अ, गुरुजींमुळे सगळं काही मिळालं आहे आणि माझी सर्वात मोठी म्हणजे काळूबाईची भक्ती ही माझी सर्वस्व फळाला आली आहे. काही लोकांना गणमाळ करणं सोपं नसतं, त्यांना फुकट गणमाळ करणं इथं योग्य दरात नाही का सौलभ्य ह्याच्यामध्ये नाही का ॲडजस्ट होऊन जातं. पण मेन म्हणजे देवाला काहीच लागत नाही, पण अ, गणमाळ्याच्या नावाखाली खूप सारे पैसे घेतले जातात. पण साक्षात देव आहेत की नाही हेही अजून भक्तांना माहिती नाही. पण इथं साक्षात अंबाबाई काळूबाई आहे की नाही स्वतः घरात जाऊन प्रत्यक्षात लोकांना दिसते, त्यानंतर लोक विश्वास ठेवतात.
ह्यामुळे मला खूपच आनंद होतोय अत्यंत. असाच माझा एक भक्त आहे. आत्ताच पंधरा दिवसापूर्वी आम्ही त्यांचा कार्यक्रम केला होता, पण साक्षात लिंबामध्ये काळूबाई उतरली आहे त्याच्या घरामध्ये. पुढचा तोच सांगेल, काही सांगायचं आहे नाही का, म्हणजे खूप आनंद आहे.
आणि अजून विविध घटकातूनही काम केलेली मनीषा आपण बघाल, म्हणून समाजासाठी जे काम असतं ते एक वेगळ्या पद्धतीचं काम असतं. मांढरच्या काळूबाईवरनं क्षीरसागर गुरुजी या ठिकाणी आले आहेत. गुरुजी, काय वाटतं, आपण नेहमी सातत्याने या ठिकाणी येता, आपली भक्त जी आहे एकदम चांगल्या पद्धतीचं काम करते, समाज मनाला बिंबणारं काम आहे, देवाचं काम आहे, काय वाटतं?
नाही, छान आहे. हिचं जे एक संकल्पना आहे, हिची फार श्रद्धा आहे देवीवरती, विश्वास आहे आणि निस्वार्थपणे सेवा करणे अशी एकच व्यक्ती आहे की जेणेकरून कशा स्वार्थ नसताना सुद्धा या देवाचं काम करते. खूप आनंद वाटला. आज माझी एवढी मोठी शाकंभरी पौर्णिमा तिकडे यात्रा भरलेली असताना सुद्धा निव्वळ ह्याच्या प्रेमाखातीर मी इथपर्यंत आलो. याचा मला आनंद आहे की कार्यक्रम चांगला एक नंबर केला आहे, मस्त वाटतं. काळूबाईचं पूर्ण इच्छा पूर्ण करावं हीच माझी इच्छा आहे.
गेले अनेक वर्षापासून सातत्याने हा सोहळा संपन्न होत असतो. त्या अनुषंगानं आपणाला डेक्कन जिमखान्यावरनंही आलेलं जे मंडळ आहे, भजनी मंडळ आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घ्या. ताई, काय आनंद होतोय प्रत्येक वर्षी आपण या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभाग होता, काय वाटतं?
खूपच आनंद होतोय. सोहळा इतका सुंदर आहे ना, खूपच आनंद होतो अगदी. खरंच छान आहे, मस्त. दोन वर्ष झाले आम्ही येतोय ना, खूप छान आहे.
ह्या आपल्या भजनी मंडळामध्ये किती लोकांचा सहभाग आहे?
आम्ही एकूण तेरा लोक, तेरा लेडीज आहोत आणि इथे आम्ही दोन वर्ष झालं इथं भजन करत आहोत. पण आम्हाला इतका आनंद मिळतो ना ह्यांचा सगळा हा गंडमाळ्याचा तो हे पाहून
हा सोहळा असतो तो मात्र प्रत्येक माणसांच्या मनात एक घर करून राहणारा सोहळा आहे.
घर करून खूप सुंदर आहे. त्या छान करतात फार आणि आम्हाला सुद्धा फार आनंद होतो बघण्यात.
गेले अनेक वर्षापासून मावशी आपण भजनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी येता, समाधान वाटतं, काय वाटतं?
खूप आनंद होतोय. या माऊली देवीचं एवढं करतात ना, त्या गेल्या वर्षापासून आम्ही येतोय, पाहतोय, तर इतके त्यांना खूप म्हणजे आवड खूप आहे त्यांना. त्यांच्या इ- गेल्या वर्षी आम्ही भरपूर कार्यक्रम त्यांचा सात आठपर्यंत पाहिला, पण त्यांना खूप आवड आणि खूप चांगलं करतात. देवी ही आज सगळ्यांची आपली हेच आहे. मा आई काळूबाई म्हणा, मांड मांढर देवीची काळूबाई, ही आता बाकीच्या आहेत त्या.
पुणे जिल्हा हवेली तालुक्यात असणारं आपणाला हे जे गाव बघायला मिळते, हे गाव आहे ते सौंदर्य आणि निसर्गाच्या खुशीत बसलेले हे गाव आहे. खडकवाडी गाडीमध्ये आल्यानंतर आपणाला गुरुवाडी मनीषाताई प्रकाश कानुगडे यांच्याकडे हा गंधमाळ सोहळा आयोजित करण्यात आला होता. समाजासाठी काम करणं, समाजासाठी योगदान देणं ही काही वेगळं एक प्रत्येकाकडं नसतं, पण परमेश्वरानं आणि मांढरच्या काळूबाईनं दिलेलं सर्वात मोठं योगदान ह्या भगिनींना मिळालेलं बघायला मिळतंय.